प्रश्न क्रमांक पहिला, करा किंवा मरा हा नारा महात्मा गांधी यांनी कोणत्या आंदोलनादरम्यान दिला? करा किंवा मरा हा नारा महात्मा गांधी यांनी कोणत्या आंदोलनादरम्यान दिला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, चले जाओ आंदोलन. प्रश्न क्रमांक दुसरा, वज्जीची राजधानी कोणती आहे? वज्जीची राजधानी कोणती आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, वैशाली. प्रश्न क्रमांक तिसरा, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेलेले आहे? कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेलेले आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, गुजरात आणि मिझोराम. प्रश्न क्रमांक चौथा, ऋग्वेदात कोणत्या प्राण्यांचा उल्लेख आढळतो? ऋग्वेदात कोणत्या प्राण्यांचा उल्लेख आढळतो? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, वरील सर्व. मोर, मुंग्या, हरिण, कोल्हा, हत्ती, लांडगा. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी ऑक्झॅलिक हे आम्ल कशात असते? खालीलपैकी ऑक्झॅलिक हे आम्ल कशात असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, टोमॅटो. प्रश्न क्रमांक सहावा, भगतसिंग यांनी केंद्रीय विधिमंडळावर बॉम्ब कधी फेकला? भगतसिंग यांनी केंद्रीय विधिमंडळावर बॉम्ब कधी फेकला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सन एकोणीसशे एकोणतीस. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी वैदिक संस्कृतीमधील सर्वात पवित्र वेद कोणता? खालीलपैकी वैदिक संस्कृतीमधील सर्वात पवित्र वेद कोणता? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, ऋग्वेद. प्रश्न क्रमांक आठवा, पेशीतील अन्नाचे पचन कोणामार्फत होते? पेशीतील अन्नाचे पचन कोणामार्फत होते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, लयकारिका. प्रश्न क्रमांक नववा, एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? एकाच क्रीडा प्रकारात दोन ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? याचे बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सुशील कुमार. प्रश्न क्रमांक दहावा, सुनीता शर्मा यांना सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोणत्या खेळात द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला? सुनीता शर्मा यांना सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली कोणत्या खेळात द्रोणाचार्य पुरस्कार मिळाला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, क्रिकेट. प्रश्न क्रमांक अकरावा, लोकसभेमध्ये अनुसूचित जातीचे सदस्य संख्या किती आहेत? लोकसभेमध्ये अनुसूचित जातीचे सदस्य संख्या किती आहेत? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, चौऱ्याऐंशी. प्रश्न क्रमांक बारावा, कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? कच्च्या आंब्यामध्ये कोणते आम्ल असते? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, सायट्रिक ॲसिड. प्रश्न क्रमांक तेरावा, खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? खालीलपैकी जैन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता आहे? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो, आगम.
प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणत्या खेळात फ्री थ्रो दिले जाते? खालीलपैकी कोणत्या खेळात फ्री थ्रो दिले जाते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो बास्केटबॉल. प्रश्न क्रमांक पंधरावा, जात धर्म पंथ यांच्यावरून भेदभाव करण्यास मनाई कलम कोणते? जात धर्म पंथ यांच्यावरून भेदभाव करण्यास मनाई कलम कोणते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो अनुच्छेद पंधरा. प्रश्न क्रमांक सोळावा, हिमाचल प्रदेशमध्ये विधानसभेचे सदस्य संख्या किती आहे? हिमाचल प्रदेशमध्ये विधानसभेचे सदस्य संख्या किती आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो अडुसष्ट. प्रश्न क्रमांक सतरावा, पूर्व घाटातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? पूर्व घाटातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो महेंद्रगिरी. प्रश्न क्रमांक अठरावा, पालकमध्ये कोणते रसायन असते? पालकमध्ये कोणते रसायन असते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो वरील दोन्ही, लोह, कॅरोटीन. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, सन एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार मुलीचे लग्नाचे वय किती होते? सन एकोणीसशे एकोणतीसच्या बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार मुलीचे लग्नाचे वय किती होते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो चौदा. प्रश्न क्रमांक विसावा, खालीलपैकी कोणाला गोल्डन गर्ल म्हटले जाते? खालीलपैकी कोणाला गोल्डन गर्ल म्हटले जाते? याचं बरोबर उत्तर मित्रांनो ममता खरब. प्रश्न क्रमांक एकवीसवा, खालीलपैकी कोणता शब्द वेदांशी संबंधित आहे? खालीलपैकी कोणता शब्द वेदांशी संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो पुराण. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? खालीलपैकी कोणती नदी गोदावरीची उपनदी नाही? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो भीमा. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? खालीलपैकी सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? याचं बरोबर उत्तर मित्रांनो वरील सर्व, चिनाब, झेलम, रावी. प्रश्न क्रमांक चोवीसवा, भिलाई हा लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? भिलाई हा लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो छत्तीसगड. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, सव्वीस जून हा दिवस कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? सव्वीस जून हा दिवस कोणता दिवस म्हणून ओळखला जातो? याचं बरोबर उत्तर मित्रांनो अंमली पदार्थ विरोधी दिन. क्रमांक सव्वीसवा, विदा कनुका ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? विदा कनुका ही योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली योजना आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो आंध्र प्रदेश.
प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, पी डब्ल्यू हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? पी डब्ल्यू हे खालीलपैकी कशा संबंधित आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो नक्षलवाद. क्रमांक अठ्ठावीसवा, अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधित कलम खालीलपैकी कोणता आहे? अखिल भारतीय सेवा यांच्या संबंधित कलम खालीलपैकी कोणता आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो तीनशे बारा. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? सेवा सदन ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो रमाबाई रानडे. तिसावा, दाभोसा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? दाभोसा हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो पालघर. प्रश्न क्रमांक एकतीसवा, मलयगिरी हे शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? मलयगिरी हे शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो ओडिसा. क्रमांक बत्तीसवा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणता आहे? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणता आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो चिल्का. तिसवा, फॉक्सकॉन ही कंपनी कोणत्या देशाची कंपनी आहे? फॉक्सकॉन ही कंपनी कोणत्या देशाची कंपनी आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो तैवान. प्रश्न क्रमांक चौतीसवा, त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? त्रिभुवन आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या ठिकाणी आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो काठमांडू. पस्तीसवा, जागतिक लोकसंख्या दिवस कोणत्या दिवशी असतो? जागतिक लोकसंख्या दिवस कोणत्या दिवशी असतो? याचं बरोबर उत्तर मित्रांनो अकरा जुलै. क्रमांक छत्तीसवा, गुगल या संकेतस्थळाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली आहे? गुगल या संकेतस्थळाची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? याचं बरोबर उत्तर मित्रांनो सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. क्रमांक सदोतीसवा, सध्या इस्रोचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? सध्या इस्रोचे अध्यक्ष खालीलपैकी कोण आहेत? याचं बरोबर उत्तर मित्रांनो ए एस सोमनाथ.